दरबारी आला वंशाला असा क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना ग परी, नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरात आनंद मोठा. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी वाज पाचवी केली, धन्य अंबिका धावून आले. यशाची प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो रे जो. यशाची प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केसरी कपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. गंध कपाळी केसरी टिळा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पटा, जो बाळा जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पटा, जो बाळा जो रे जो. नव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला तारा, त्याच्या रूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो. त्याच्या रूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो. 10व्या दिवशी करुणी साज, घोड्यावर रेशमी सोबती राज, फोटो काढावी वरती बसून, जो बाळा जो रे जो.
त्या दिवशी 11वा रंग पाहुनी बाळाला सेना झाली हो दंग. त्यांची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो. धन्यवाद.